नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. घर हे एका दिवसात किंवा एका विचारात पूर्ण होण्याचं किंवा साफ होण्यासारखं नसतं. घर हे चार भिंती नसून आपण जो विचार करतो, जसं बोलतो, जसे असतो ते दर्शवणारं असतं. म्हणतात ना, बाईचा स्वभाव किंवा घर कसं आहे हे त्या घराच्या अंगणावरून समजू शकतं. घर साफ, स्वच्छ आणि ऑर्गनाईज करण्यासाठी पाहिजे कंटिन्युअस एफर्ट्स आणि कन्सिस्टन्सी. हो, रोज तेच तेच काम करून बऱ्याचदा कंटाळा येतो किंवा डिमोरलाइज व्हायला होतं. पण सांगू, घरातल्या कामांना न कंटाळता करता आणि एन्जॉय करणं खूप अवघड आहे. अवघड असलं तरी अशक्य नाही. ज्या दिवशी आपल्याला कंटाळा येतो किंवा थकायला होतं किंवा डिमोरलाइज होतं तेव्हा सरळ एक दिवसाचा ब्रेक घ्यावा आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही, it works. दुसऱ्या दिवशी तुम्ही दुप्पट जोमाने कामाला उठाल आणि बघता बघता तुमची दिवसभर भराची जर्नी संपेलही आणि तुम्हाला काल घेतलेल्या ब्रेकची आठवण येऊन समाधान वाटेल आणि मीही ब्रेक घेऊ शकते या फिलिंगमुळे तुमचे पुढचे काही दिवस आनंदात जातील. पण ही एक काहीही न संपणारी गोष्ट आहे, म्हणजेच एका दिवसात किंवा थोड्या दिवसात संपणारी गोष्ट नाही आहे. ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. पण आपण आपल्या फॅमिलीसाठी केलेले प्रत्येक काम हे होममेकर्ससाठी समाधान देणारं असतं. त्यामुळे आपल्या चॅनलचं नाव आहे होममेड हॅपीनेस, कारण की घरामुळेच आपल्याला आनंद मिळतो आणि घरातल्यांमुळेच आपल्याला आनंद मिळतो आणि घरातली होममेकर जर हॅपी असेल तरच ते घर एकदम हॅपी होऊन जातं आणि तिनं बनवलेलं जे असतं किंवा तिनं घरात केलेलं जे काम असतं ते होममेड असतं आणि ते हॅपीनेस देणारं असतं. आज माझा घर स्वच्छ करण्याचा दिवस आहे, म्हणजेच मी आठ दिवसातून एकदा सर्व काही बेडशीट, उशीचे खोळ वगैरे, सोफ्याचे कवर्स सर्व काही धुवून घेत असते, सोबतच डोरमॅट वगैरे. आपण पाहिलंच, मी डोरमॅट गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले होते आणि मी माझ्या पुढच्या कामाला लागली आहे. म्हणजे जोपर्यंत माझं पुढचं सगळं काम होईल तोपर्यंत डोरमॅट गरम पाण्याने भिजतील आणि स्वच्छ होतील जेव्हा मी वॉशिंग मशीनमध्ये लावेल तेव्हा. तर मी आता सर्व काही बेडशीट वगैरे सर्व काही काढून घेतलेले आहेत पलंगावरच्या आणि आता मी ते वॉशिंग मशीनमध्ये लावत आहे. म्हणजे माझे जोपर्यंत सर्व काही काम होईल तोपर्यंत एक ट्रिप किंवा दोन ट्रिप मशीनच्या होतील आणि माझं आजचं लॉन्ड्रीचं काम होईल.
पण होममेकरला फक्त लॉन्ड्री आणि घर स्वच्छ करण्याचं काम नसून किचनचं हे एक सगळ्यात मोठं काम असतं, जे की कधीही न संपणारं असतं. कारण की kitchen is the heart of home. किचनला आपण हर्ट म्हणतो आणि हर्ट जर थांबलं तर पूर्ण घरच थांबेल, म्हणजे शरीरच थांबेल. त्यामुळं किचनला कधीच सुट्टी द्यायचं कामच नाही आहे, ते सतत कामातच असतं. मी आता आली आहे किचनमध्ये आणि आपण बघू शकता मी भांडे वगैरे सर्व जागच्या जागी लावत आहे. एक दोन ते तीन दिवसानंतर कितीही आवरलं तरी परत भांडे अस्ताव्यस्त होतात आणि दोन ते तीन दिवसानंतर शांतपणे खाली बसून माझं मॉड्युलर किचन नसल्यामुळे पूर्ण मला आवरावं लागतं आणि मी हे काम अतिशय एन्जॉय करते. मला जेव्हा मी घर पूर्ण स्वच्छ करते, बेडशीट वगैरे चेंज करून नवीन टाकते धुतलेल्या स्वच्छ, त्यावेळेस एकदम आनंद होतो आणि शांत वाटतं. त्या कामामुळे मला एकदम समाधान मिळतं. आपण मला कमेंट करून नक्की सांगा की आपल्यालाही असंच वाटतं का? फ्रेश घातलेल्या बेडशीटवर एक पाच ते दहा मिनिट शांत पडायला मला खूप आवडतं. आपणही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आपण बघू शकता माझं पूर्ण काम किचनचं तसंच आहे. नऊ वाजले होते जवळपास आणि बेडशीट वगैरे सर्व काढण्यामध्ये मला साडेनऊ वाजले. आणि आज जेवणासाठी मी फक्त कोबीचा पराठा आणि भाताला फोडणी दिली आहे, जो की मी रात्री थोडासा एक्स्ट्रा बनवून ठेवला होता. माझं अगोदरच प्लॅनिंग असतं, ज्या दिवशी मला सर्व काही बेडशीट वगैरे काढायचे असतात, लॉन्ड्री खूप असते आणि घरात भरपूर क्लिनिंगचं काम असतं, त्यावेळेस मी आदल्या दिवशी थोडंसं प्लॅनिंग करते मील प्रेपचं आणि मला दुसऱ्या दिवशी एकदम शांत वाटतं. त्यामुळे मील प्रेप हे माझ्यासाठी एकदम आवश्यक गोष्ट आहे. जर आपण माझा मील प्रेपचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपण मी लिंक I बटनमध्ये देते, आपण नक्की चेक करा. तर मी गॅस वगैरे सर्व काही क्लीन करत आहे आणि माझे सिंकमधले भांडे जे काही पडलेले असतात ते मी रोज धुवून घेत असते, ते मी आता धुवून घेत आहे. आणि माझं किचनचं काम संपून मी परत हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये जाणार आहे पुढचं माझं काम आवरण्यासाठी. आपण जर काम व्यवस्थितपणे एकाच्या नंतर एक प्लॅन करून केलं तर ते अजिबात कंटाळवाणी नाही आणि ते लगेच लवकरात लवकर संपणारं असतं. फक्त थोडेसे एफर्ट्स आणि प्लॅनिंगनी आपण आपल्या घराला एकदम नीटनेटकं ठेवू शकतो. तर मी आज जेवणामध्ये बनवला होता फक्त कोबीचा पराठा आणि फोडणीचा भात, त्यामुळे मला किचनमध्ये जास्त वेळ घालावा लागला नाही आणि मी माझ्या क्लिनिंगच्या कामाला एकदम टायर्डलेसली येऊ शकले. तर आपण बघू शकता मी आता गॅस वगैरे सर्व काही क्लीन करत आहे.
आणि थोडेसे जर एफर्ट्स दिले तर आपलं घर एकदम साफ आणि स्वच्छ होऊन जाईल आणि आपण आपल्या फॅमिलीसाठी एक क्लीन एन्व्हायरमेंट यामुळे तयार करू शकू. आपल्याशी गप्पा मारत मारत माझा गॅसही धुवून होत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या कामाचं प्लॅनिंग कसं करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. अगोदर टिश्यू पेपरच्या साह्याने मी सर्व काही फूड पार्टिकल्स गॅसवरचे आणि किचन कट्ट्यावरचे काढून घेतले आहेत. त्यामुळे अर्धा माझा गॅस इथेच क्लीन झाला आहे. आणि त्यानंतर व्हिनेगर आणि विम ड्रॉपचे विमचे दोन ड्रॉप आणि पाण्याचे हे जे सोल्युशन आहे त्यामुळे एकदम आरामात किचन स्वच्छ होतो. आपण बघू शकता माझा गॅस किती खराब झाला होता एक साईडचा, तो अगदी पाच मिनिटामध्ये या सोल्युशननी निघाला आहे. थोडंसं जरी आपण घासलं तर लगेच एकदम क्लीन होऊन जातो. आणि पूर्ण अशा पद्धतीनं माझं किचनचं काम आवरलं आहे. भांडे वगैरे लावणं आणि गॅसचा ओटा क्लीन करणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे किचनच्या कामामध्ये. त्यामुळे किचन एकदम स्वच्छ दिसतं आपलं. भांडे जर असतील न लावता ठेवलेले आणि गॅसचा ओटा आणि गॅस जर घाण असेल तर अजिबात चांगलं दिसणार नाही किचन आणि एकदम खराब वाटेल. त्यामुळे सगळ्यात अगोदर गॅस क्लीन करणं खूप महत्त्वाचं वाटतं मला. आणि त्यानंतर सिंक क्लीन केल्यानंतर माझं किचनचंही काम एकदम पूर्ण झालेलं आहे. मी जे बेडशीट वगैरे मशीनमध्ये लावलेले आहेत ते पण आता धुवून झाले आहेत. तोपर्यंत मी हॉलमध्ये बेडशीट आणि कुशन कवर वगैरे सर्व काही घालन घालते. मी केव्हाही बेडशीट वगैरे काढल्यानंतर लगेच घालत नाही, एक दोन तास तरी ठेवत असते तसंच. त्यामुळे गादीला एक ब्रीथ मिळतो आणि थोडीशी हवा खेळती राहते, ते बरं पडतं, मला बरं वाटतं. आता सर्व काही बेडशीट आणि कुशनचे कवर घातल्यानंतर मी मशीनमध्ये झालेले कपडे लाव लावणार वाळत घालणार आहे. आणि त्यानंतर मी सर्व काही पिलो कवर्स आणि कुशनचे कवर्स ठेवले होते. छोटे असल्यामुळे ते मोठ्या कपड्यांमध्ये होत नाहीत. मी त्याचा एक राऊंड करेन म्हणजे तेही स्वच्छ होऊन जातील. दिवसातून एक तरी लॉन्ड्रीची ट्रिप झाली किंवा दोन ट्रिप झाल्या तर कामं सगळे व्यवस्थित होतात आणि लॉन्ड्रीचा एकदम भार येत नाही आणि व्यवस्थित मेंटेन राहतात कपडे आणि घरही आपलं. त्यामुळे सगळ्यात इम्पॉर्टंट लॉन्ड्रीचं काम आहे. मैत्रिणींनो, दिवसातून एक तरी लॉन्ड्रीची ट्रिप होणं एकदम मस्ट आहे. त्यामुळे तुम्ही एकदम टेन्शन फ्री राहाल.
तर आपण बघू शकता माझं एवढं सगळं काम होईपर्यंत वॉशिंग मशीनची पण ट्रिप झालेली आहे आणि मी आता सर्व कुशन कवर्स लावलेले आहेत, ते पण आता होतील. बेडशीट वाळत घातल्यानंतर मी आली आहे आता चिल्ड्रन्स बेडरूममध्ये आणि तिथले सर्व बेडशीट आणि पिलो कवर्स घातल्यानंतर सगळ्यात माझं शेवटचं काम आहे कालचे कपडे घडी करणं, ज्यामुळं एकदम खराब एन्व्हायरमेंट दिसू लागतं आणि कपडे जर जागच्या जागी नसतील तर आपल्याला ते वेळेवर मिळणारही नाहीत. तर बघा, आपण बघू शकता फक्त बेडशीट चेंज केल्यामुळं किती क्लीन आणि स्वच्छ वाटत आहे. अशा क्लीन आणि स्वच्छ गोष्टी असल्या तर घर एकदम छान वाटतं, छान वातावरण मिळतं घरामध्ये. आणि सगळ्यात शेवटचं काम आहे लॉन्ड्री घडी करणे, कालचे कपडे फोल्ड करून ठेवणे जागच्या जागी. आणि माझं साडेबारा ते एकच्या दरम्यान पूर्ण काम झालेलं आहे. थोडीशी प्लॅनिंग आणि थोड्याशा एफर्ट्सनी आपण एकदम आपलं घर नीटनेटकं ठेवू शकतो. तर आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदाच आल्या असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, मी आता आपला इथेच निरोप घेते. Thank you for watching. Bye bye.